काका, काय किंमत आहे गायची?
गायचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये का? किती दूध येईल?
पाच पाच.
पाच पाच लिटर दूध चालू आहे. किती दिवस झाले जणायला? किती किंमत आहे भाऊची?
पंचावन्न हजार रुपये सांग.
पंचावन्न सांगायची आहे का? काय गाभण आहे काही? किती दिवस बाकी आहे? काय किंमत आहे भाऊ गायची? किती किंमत आहे म्हटलं? तीस हजार रुपये. किती दूध येईल?
हा.
किती दिवस झाले जणायला?
पंधरा दिवस होईल.
पंधरा दिवस झालेले आहे का? किती किंमत म्हणता याची?
तिचे चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. किती दूध आहे?
तिला चार.
नमस्कार मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पाच मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय मित्रांनो. तर आज बघू शकता मित्रांनो, एकदम कमी बाजार भरलेला आहे आणि इकडं व्यापाऱ्यांच्या पण कमी गाय आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. तर हा बाजार मित्रांनो दर मंगळवारी बाजार होतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते. इथं तुम्हाला गावरान जातीच्या पण तुम्हाला काही गाई पाहायला भेटतील मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. हो, जनलेली का गावानी?
गाभण भाऊ.
गावानी का?
हा.
किती दिवस बाकी?
हिला आणखी पाच सहा दिवस घेईल. पहिले म्हणजे सात सात लिटर दूध काढलं हे.
पाच. हां हां दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्या वेच्यामध्ये आता. हा, सात दहा आहे.
काय किंमत आहे भाऊची?
हिचे आपल्याला सांगायचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट आहे का?
हा हा, थोडंफार उन्नी बीस होऊन जाईल.
व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त. हे पण आपली का भाऊ?
हा, ती गाभण भाऊ आपली आहे ती पण.
हे पण आपलीच आहे? गाभण आहे का ही पण?
हा, ती पण गाभण आहे. तिला पण आठ दिवस बाकी आहे.
हिला पण आठ दिवस बाकी. हिची किती किंमत आहे भाऊ?
ही पंचावन्न हजार रुपये दादा.
पंचावन्न हजार रुपये का?
हा, पंचावन्न तिसऱ्यामध्ये आता.
तिसऱ्यामध्ये आहे का?
हा, ती पण आपली जनलेली आहे.
ती पण आपली का? हिची किती भाऊ?
ती पण रात्री जनली. हिची किंमत आपला पंचावन्न रुपये.
रात्री जनलेली पंचावन्न हजार रुपये किंमत. भाऊ, आपला नंबर सांगा.
आपला नंबर अठ्ठ्याऐंशी तीन डबल झिरो छप्पन झिरो एकोणचाळीस.
नाव काय आपलं?
शिवाजी जाधव तिकी.
ठीक आहे का?
हा, धुळे तिकी.
चालेल चालेल.
माहिती देऊ राहिला.
तर मित्रांनो, ही गायची अजून वरचे दिवस बाकी आहे.
तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये खूप कमी गाय आलेली आहे, बघू शकता तुम्ही. किती आले आहेत आज?
दोन आणल्या, एक इकडे गेली.
एक विकली गेली का? हे काय गाभण आहे काही?
हा गाभण आहे.
किती महिन्याची?
ती देतो सात सात आठ सात साडे सात लिटर.
सात साडेसात. किती किंमत आहे?
सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये.
सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये.
हा,
किती दिवस बाकी हिला?
ती आठ दिवस बाकी आहे.
हिला आठ दिवस बाकी आहे का? एका टायमाला सात साडेसात लिटर दूध देते. आपला नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
हम्म चालेल. नाव काय आपलं?
संजय चुडामण पाटील, मांडर, भरपूर मांडर.
गा गोरकुंड मांडळ. तिची एक विकली तुम्ही ती काय दूधवाली होती का गाभण?
दूध आली ती
दूधवाली होती. काय भावान दिली ती?
ती एक्केचाळीस दिली.
एक्केचाळीस दिली का? आता आहेत का घरी काही?
घरी नाही, आता दोन आणल्या त्या दोन इकल्या.
असं आहे का? चालेल बरं. किती किंमत आहे भाऊची?
पंचावन्न हजार रुपये सांगितले.
पंचावन्न सांगायची आहे का? काय गाभण आहे काही?
गाभण
किती दिवस बाकी हिला?
सात आठ दिवस गेला.
साठ आठ दिवस येईल का? तर मित्रांनो, वरचे दिवस बाकी, गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
दुसऱ्यात वेतात सात आठ.
आता दुसऱ्या वेतामध्ये फक्त सहा राहते. हो, नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट ऐंशी बेचाळीस एक्केचाळीस.
हम्म गाव आपलं?
ठीक आहे.
तिकीचे का आपण?
गाडी लाव खाली निकाले मग दांड आहे बा.
दाण्या दिल्या का तिने?
धान्य तीस आहे.
हो. किती दिवस झाले जाण्याला?
पंधरा दिवस होईल.
पंधरा दिवस झालेले आहे का? किती किंमत म्हणता याची?
तिचे चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. किती दूध आहे?
तिला चार चार
चार चार लिटर दूध आहे. तर मित्रांनो, चाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. चार चार लिटर दूध चालू आहे.
पंधरा दिवस होईल. गरीब एकदम.
एकदम गरीब आहे. दूध का बिगर बावल्याची नाही?
एकदम.
एकदम गरीब आहे.
पावले नाही बोलले नाही, एकदम
बिगर बावल्याची मित्रांनो, एकदम सुखाची बघू शकता तुम्ही.
चार चार.
चार चार लिटर दूध. आपला नंबर सांगा.
भाऊसाहेब जाधव, शहाण्णव सत्तावन्न त्रेचाळीस एक्केचाळीस सत्तावीस.
हम्म हम्म इथं कोणी बाजारात मागितली का हिला?
हा, मागितली.
कितीपर्यंत मागताय?
तिला मागितली आता तीसला.
तीसपर्यंत मागताय का? आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे मग?
आपली शोरा आली पस्तीस छत्तीसला द्यायची.
पस्तीस छत्तीसला द्यायची. चार चार लिटर दूध चालू आहे, एकदम सुखाचं दूध आहे.
हो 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 चार चार. हा, सुखाचं आहे बा. शेतकरीचा माला.
शेतकरी मित्रांनो. काका काय किंमत आहे गायची?
गायचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये का? किती दूध येईल?
पाच पाच.
पाच पाच लिटर दूध चालू आहे. किती दिवस झाले जणायला? दीड महिना झालेला आहे का? कुठले आहो तुम्ही? रानमाड्याचे आहे का? नंबर आहे का तुमचा?
शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर बत्तीस चार अठ्ठेचाळीस.
हम्म नाव काय आपलं?
बन्सीलाल तुम्हाला.
काय किंमत आहे बघायची? किती किंमत आहे म्हटलं? तीस हजार रुपये. किती दूध येईल?
तीन तीन.
तीन तीन लिटर दूध आहे. तीस हजार रुपये किंमत आहे. कुठले आहे भाऊ तुम्ही? कुठले आहे कुठले आहे तुम्ही? रानमाड्याचे आहे का तुम्ही पण? काय भाऊ तुमचा
हा, जीत रामदास मानगे.
नंबर आहे का? मोबाईल नंबर बोला.
हा, सत्याहत्तर एकोणसत्तर ब्याऐंशी बावन्न चोपन्न.
हम्म.